सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबा यात्रा महोत्सवाची चोवीस मार्च पासून नारळाच्या होळीने सुरुवात झाली आहे. नारळाची होळी करण्याची शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम असून दरवर्षी होळीच्या दिवशी सैलानी यात्रेला सुरुवात होत असते. हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या दर्गावर चादर चढविल्यानंतर नारळाच्या होळीची विधिवत पूजा अर्चा केल्या जाते आणि त्यानंतर होळी पेटवली जाते. तर या होळीमध्ये भाविक श्रद्धा म्हणून नारळ, जुने कपडे अंगावरून ओवाळून ते होळीला अर्पण करतात. सैलानी बाबांच्या यात्रेसाठी राज्यभरातून सर्व धर्माचे लोक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी विविध व्याधीग्रस्त तसेच मनोरुग्ण मोठ्या प्रमाणात असतात. त्यांच्या अंगावरून नारळ ओवाळून ते पेटत्या होळीत टाकण्याची प्रथा या ठिकाणी गेल्या कितीतरी वर्षापासून कायम आहे. पेटत्या होळीमध्ये नारळ टाकल्याने रुग्णांच्या व्याधी बऱ्या होत असल्याची भाविकांची श्रद्धा असल्याने होळीच्या दिवशी या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.